नमस्कार मित्रांनो, AK Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी आहे, ज्यांना तलाठी भरती निकालांसंबंधित अतिशय महत्त्वपूर्ण माहिती पाहिजे त्यांच्याकरता हा व्हिडिओ आहे. आज कुठल्याही प्रकारे आपण लेक्चर घेणार नाही आहे, तर बघूया थोडक्यामध्ये काय आहे आजची बातमी. तर मित्रांनो, बातमी बघण्या अगोदर थोडक्यामध्ये एक गोष्ट सांगतो तुम्हाला. बघा, आपली चालू घडामोडीवरील जी काही नोट्स आहे जानेवारी ते डिसेंबर ही काय आहे आज लॉन्च होत आहे. यामध्ये फक्त मित्रांनो या पूर्ण PDF ची जी काही किंमत आहे ते 300 रुपये आहे. परंतु आज काय आहे तर मकर संक्रांती आहे. मकर संक्रांतीच्या अनुषंगाने या नोट्सची किंमत किती असणार आहे, 100. ओके मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त अशी नोट्स आहे, हे तुम्ही परचेस करू शकता. ओके, तर ठीक आहे, आपण आता काय बघूया अपडेट काय आहे. तर अपडेट अशी आहे की नुकताच मित्रांनो एक व्हिडिओ बघितला ज्याच्यामध्ये ज्यावेळेस जे विद्यार्थ्यांचं मित्रांनो सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आहे, ज्यांनी या अगोदर सुद्धा MPSC clear केलेले आहेत, त्यानंतर बऱ्याचशा जे काही महाराष्ट्र तसेच केंद्रातील एक्झाम आहेत त्या एक्झाममध्ये ते उत्तीर्ण झालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांनी जे आता सध्या टॉपला जे मेरिटमध्ये जे नाव आहेत ना मित्रांनो, त्यांनी काय केले, एक लिस्ट तयार केली आणि ते लिस्ट घेऊन जे काही विखे पाटील साहेब आहेत त्यांच्याकडे गेले. त्यानंतर विचारणा करण्यात आली की सर रिझल्ट केव्हा लागणार आहे, कुठल्याही प्रकारे भरतीमध्ये फ्रॉड किंवा फ्रॉड झालेला नाही आहे, झालेला असेल परंतु तो काही प्रमाणात झालेला असेल तर त्या फ्रॉडमुळे इतर विद्यार्थ्यांचं नुकसान कशाला करताय. ज्यावेळेस अशा प्रकारे प्रश्न विचारण्यात आले तेव्हा त्यांनी एक अपडेट आपल्या समोर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी तो जो काही व्हिडिओ आहे तो शॉर्टमध्ये अपलोड करून देईल, तो तुम्हाला बघायचा आहे. तर त्यांच्यानुसार उद्या किंवा परवा म्हणजे येत्या दोन दिवसामध्ये त्यांच्या मते काय आहे तर रिझल्ट डिक्लेअर होणार आहे. कशाचा, तलाठीचा. ओके बघा, तलाठीचा काय होणार आहे, रिझल्ट डिक्लेअर होणार आहे येत्या 2 दिवसामध्ये. असे हे जे काही स्टेटमेंट आहे विखे पाटील साहेबांचं आहे. आपण शॉर्ट्समध्ये तो जो काही व्हिडिओ आहे हा डायरेक्ट पोस्ट करणार आहोत. ओके मित्रांनो, बघा, तांत्रिक घटकावरती जी काही आपण नोट्स तयार केली होती त्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला होता. तसेच आज जो आपण बघा 9 वाजता एक अपडेट टाकली होती मी, ते चालू घडामोडी वरील नोट्स आहे, 9 वाजता अपडेट टाकली. त्यानंतर 50 कॉपीज हे काय झालेले आहे, सोल्ड झालेले आहेत. तुम्ही सुद्धा मित्रांनो या नोट्सचा महत्त्वपूर्ण नोट्स आहे, जबरदस्त क्वालिटीचे क्वेश्चन असणार आहे. 3000 प्लस महत्त्वपूर्ण प्रश्न कशा स्वरूपात असणार आहे, वन लाईनर, आणि 12 महिन्याच्या 12 PDF तुम्हाला कशा मिळणार आहे, स्वतंत्र मिळणार आहेत. ओके बघा, तुम्हाला काय केलेलं आहे, ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. फक्त तुम्हाला किती रुपयामध्ये मिळणार आहे, 100 रुपयामध्ये. ओके तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये एवढेच, धन्यवाद.
आणि हो, जे काही आपलं जे काही लेक्चर असते ना मित्रांनो 10 आणि 11:30चं, ते आज होणार नाही. सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.